मित्रांनो, एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी एक नवं परिपत्रक जाहीर झालं आहे आणि त्यावर मोठा वाद सुरू आहे. या परिपत्रकामुळे एसटी महामंडळ कर्मचारी संघटना नाराज आहे. तर आजच्या या व्हिडिओत आज आपण हे परिपत्रक नेमकं काय आहे, याचा परिणाम काय होणार आणि कर्मचाऱ्यांमध्ये संताप काय आहे, ही सर्व माहिती आज आपण या एका व्हिडिओमधून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, 1 फेब्रुवारी 2017 रोजी एसटी महामंडळाने एक महत्त्वाचं परिपत्रक जारी केलं होतं. या परिपत्रकानुसार एसटी कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. मात्र या बदल्यांमुळे कर्मचाऱ्यांवर अन्याय होत असल्याचा आरोप कामगार संघटनांनी केला आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या संघटनांचं म्हणणं आहे की या नवीन नियमांमुळे कर्मचाऱ्यांच्या अडचणीत येणार आहे. अनेक कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ जिल्ह्यापासून लांब पाठवलं जात आहे. काही बदल्या विनाकारण आणि पक्षपाती पद्धतीने केल्या जात आहे. यामुळे कुटुंबावरही ताण येतोय आणि अनेक कर्मचारी संतप्त आहे. एसटी महामंडळाने मात्र स्पष्ट केलं आहे की या बदल्या नियमानुसारच करण्यात आल्या आहे. कर्मचाऱ्यांची गरज, बस सेवाचा विस्तार आणि तांत्रिक कारणांमुळे या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आली. परंतु जर काही कर्मचाऱ्यांना अन्याय वाटत असेल तर त्यांनी आपली तक्रार मांडू शकता. एसटी कर्मचारी संघटनांनी हे परिपत्रक रद्द करण्याची मागणी केली आहे. जर एसटी महामंडळाने मागणी मान्य केली नाही तर मोठं आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. या निर्णयामुळे एसटी कर्मचारी नाराज आहेत, पण प्रवाशांवर याचा काय परिणाम होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एसटी कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय योग्य आहे का की हा एक अन्यायकारक निर्णय आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.